व्हिडिओ व्हिडिओ चालू करा. व्हिडिओ चालू होते.
हा, चालू आहे, चालू आहे.
हां.
भारत पाकच्या युद्धामध्ये खेमकरन सेक्टर हेक्टरमध्ये एकोणावीसशे पासष्ट साली भारत मातेचे वीर सुपुत्र परमवीर चक्र विजेते वीर शहीद अब्दुल हमीद यांनी विजय सलामी प्राप्त करून या भारत देशावर विजयश्री प्राप्त करून दिला. अशा या भारत मातेचे सुपुत्र गाझीपूर युपीमधल्या या ठिकाणचे ते भूमिपुत्र आहेत. परमवीर चक्र विजेते वीर शहीद अब्दुल हमीद यांच्या एक जुलै आज जन्मोत्सवाच्या निमित्ताने आज आपल्या परमवीर चक्र विजेते वीर शहीद अब्दुल हमीद हिंदू मुस्लिम एकता असोसिएशन नाशिक जिल्हा तसेच औरंगाबाद जिल्हा आणि वैजापूर तालुका या ठिकाणी त्यांचे नातू तुम्हा आम्हा सर्वांचे प्रेरणास्थान आणि मार्गदर्शक माननीय श्री जमील आलम खान साहेब आणि गेल्या बावीस वर्षापासून मराठवाड्याचे प्रवेशद्वार असलेले वैजापूर तालुका, वैजापूर जिल्हा, औरंगाबाद या ठिकाणी परमवीर चक्र विजेते वीर शहीद अब्दुल हमीद यांच्या जन्मोत्सवाची बावीस वर्षापासून परंपरा प्रत्येक सालाबादाप्रमाणे तन मन धन अंतकरणापासून साजऱ्या करण्यामध्ये जो त्यांचा सिंहाचा आणि मोलाचा वाटा आहे ते आमचे रियाज खान पठाण साहेब वैजापूर, त्यांना आणि त्यांच्या सर्व कार्याला मी तुम्हा आम्हा सर्वांच्या वतीने सलाम करतो. आणि भारत मातेचे वीर सुपुत्र परमवीर चक्र विजेते वीर शहीद अब्दुल हमीद यांच्या कार्याची जेवढीही आठवण करून दिली आजच्या घडीला तेवढी कमी आहे. भारत मातेचे वीर सुपुत्र परमवीर चक्र विजेते वीर शहीद अब्दुल हमीद यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने एक जुलै आज एक एक सात दोन हजार चोवीसच्या या जन्मोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही येवला शहर पोलीस स्टेशन येथे वृक्षारोपण, ज्येष्ठ नागरिक आणि अंध अपंग विधवा महिलांचा सत्कार देखील दहा वाजता करणार आहोत. म्हणून आज शनी पटांगण येवला शहरामध्ये पुष्पहार अर्पण करण्यासाठी, प्रतिमेचे पूजन करण्यासाठी आणि त्रिवार त्रिवार कोटी कोटी वंदन विनम्र अभिवादन करण्यासाठी त्यांचे नातू गाझीपूर युपी येथून आज उपस्थित झाले. पावणे सात वाजता मनमाड रेल्वे स्टेशनवर त्यांचं आगमन झालंय. त्यांना घेण्यासाठी आम्ही सर्व राजू राजूभाई पठाण मित्रमंडळ, शेरूभाई मोमीन मित्रमंडळ हे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. तर आपल्या ज्या पद्धतीने या उभ्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या तत्वाप्रमाणे परमवीर चक्र विजेते वीर शहीद अब्दुल हमीद यांचं कार्य आदर्श आणि महान होतं. आज त्यांना विजय सलामी आणि त्यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने आज आपल्या सर्वांच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो.
त्यांचे नातू आणि रियाज खान पठाण मित्रमंडळ यांचे देखील मी आपल्या येवला शहर व तालुका जयंती उत्सव समितीच्या वतीने मनापासून अभिनंदन आणि त्यांचे त्रिवार त्रिवार धन्यवाद व्यक्त करतो. आणि यापुढे मी हिंदू मुस्लिम एकता असोसिएशन, परमवीर चक्र विजेते वीर शहीद अब्दुल हमीद फाउंडेशन चे जे संस्थापक अध्यक्ष रियाज खान पठाण यांना नमूद करतो की आपण त्यांची माहिती द्यावी.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्र, शहीद परमवीर अब्दुल हमीद एकोणावीसशे पासष्टचे युद्धाचे हिरो होते. त्यावेळेस पाकिस्तानला नस्त नाबूद करून भारताचं नाव उंचवणारे आमचे परमवीर शहीद अब्दुल हमीद यांनी पाकिस्तानलाच नाही तर अमेरिकाची बी नाक कापून दिली होती. या युद्धाचा गर्व जितकं बी केलं तितकं कमी आहे. त्यासाठी आम्ही असे भारत मातेचे सुपुत्र क्रांतीवीर शहीद अब्दुल हमीद यांची जयंतीनिमित्त गेल्या वीस वर्षापासून साजरा करत आहोत. या जयंतीनिमित्तामध्ये आम्ही प्रत्येक वर्षी गौशाळाला चारा दान करतो आणि वृक्षारोपण करण्यात येतो. त्याचप्रमाणे आम शहीद परमवीर अब्दुल हमीद यांचे नातू आम्हाला वेळोवेळी वेळ देऊन या आमचा पाठबळ मोठा म-, मजबूत करून आम्हाला सहकार्य करत असतात. त्याच निमित्ताने एक छोटा खानी कार्यक्रम आज वैजापूरमध्ये साजरा होणार आहे. त्या कार्यक्रमाचा हजेरी लावण्यासाठी खास आवर्जून ते महाराष्ट्रामध्ये आले आणि आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. इतकंच बोलून मी इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या सर्वांच्या समोर परमवीर चक्र विजेते वीर शहीद अब्दुल हमीद, क्रांतीवीर शहीद अब्दुल हमीद यांचे नातू मान्य श्री जमील आलम खान साहेब, मी यांना विनंती करतो की आपण आपली भूमिका मांडावी.
जय हिंद। और आज मुझे महाराष्ट्र की इस धरती येवला पे बहुत खुशी हुई। The legend Veer Abdul Hamid trust जो पूरे भारत का है, आज उसके महाराष्ट्र के प्रभारी रियाज खान पठान साहब को हमने सेलेक्ट किया है, जो आज आप लोगों के बीच में ये प्रदेश का कमान संभालेंगे। और आज कई वर्षों से, पिछले भी मैं लगभग पंद्रह साल पहले हमने यहाँ पहली बार आए थे, तो रियाज खान पठान साहब, उनके टीम के शेरू भाई, जिन्होंने पहली मुलाकात हमारी हुई और बहुत अच्छे से इन लोगों ने कार्यक्रम को स्टार्ट किया, जो इस शहीद को और उस वीर को इन लोगों ने आज जगाने का काम किया। देश में धीरे धीरे सब लोग भूलते जा रहे हैं शहीदों की कुर्बानी, डॉक्टर भीमराव अंबेडकर साहब की जो इतनी बड़ी कुर्बानी जिन्होंने संविधान को लाया, और आज हम लोग अगर ऐसे ऐसे वीर पुरुष को, महान पुरुष को अगर हम भूलते जाएंगे तो ये हमारा दुर्भाग्य हो गया। तो मैं धन्यवाद देना चाहूँगा रियाज खान पठान साहब को, यहाँ शेरू भाई को, यहाँ के तमाम आपके येवला के जितने हमारे बड़े भाई बुजुर्ग लोग हैं, सबको मैं धन्यवाद दूंगा कि आप लोगों ने बहुत अच्छा कदम उठाया, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद।
जय हिंद. आजच्या परमवीर चक्र विजेते वीर शहीद अब्दुल हमीद यांच्या जयंती उत्सवानिमित्ताने भव्य तिरंगा रॅली, मशाल रॅली हिंदू सूर्यवीर महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यापासून आज ठीक चार वाजता ती मिरवणूक निघणार आहे. तसेच मिरवणुकीचा प्रवास छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पुतळ्यास पुष्पहार.